आजारी पत्नीचा खून केल्याचा दोष सिद्ध झाल्याने मारेकरी पतीला जन्मठेप आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. या खटल्याचा निकाल अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी दिला. नामदेव दत्ता रानगर राहणार धामणगाव देव असे शिक्षा ठोठावण्यात आलेल्या मारेकरी पतीचे नाव आहे. तसेच वर्षा नामदेव रानगर असे खून करण्यात आलेल्या त्यांच्या पत्नीचे नाव आहे. 8 ऑक्टोबर 2020 रोजी मृतक वर्षा ही आजारी असल्याने शेतात गेली नाही. त्यावर पती नामदेव याने तिला काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत वर्षा गंभीररित्या जखमी झाली. जखमी अवस्थेत तिला दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा रुग्णालयातच मृत्यू झाला. या प्रकरणी मृतकाच्या मुलीने फिर्याद दिली. त्यावरून दारव्हा पोलिसांनी मारेकरी पती नामदेव याच्या विरुद्ध मांदवी 302 कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल सांगळे यांनी तपास पूर्ण करून स्थानिक न्यायालयात प्रविष्ट केले होते. हा खटला येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयापुढे चालला. सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाच्या वतीने 5 साक्षीदार तपासण्यात आले. प्रत्यक्षदर्शी मुलगी, डॉक्टर व तपास अधिकाऱ्यांची साक्ष महत्वाची ठरून दोष सिद्ध झाला. त्यावरून न्यायालयाने आरोपी पती नामदेव याला जन्मठेप व 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट अंकुश देशमुख यांनी युक्तिवाद केला.